सिन्नरजवळ मोहरी घाटात बसला लागली भीषण आग. सुदैवाने जीवितहानी टळली, मात्र बस जळून पूर्णपणे खाक. नाशिकच्या सिन्नर जवळ मोहरी घाटात सिन्नर आगाराच्या बसला आग लागली आहे. अचानक बसमध्ये शॉर्टसर्किट झाल्यामुळे बसला भीषण आग लागली. बस क्रमांक एम एच चाळीस एन चौऱ्याण्णवशे एकवीस ही मोहदरी घाटातून जात असताना या बसने अचानक पेट घेतला आहे. सुदैवाने बसमधील प्रवासी सुखरूप असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. अग्निशमन दल तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून त्यांचे आग आटोक्यात आणण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. परंतु या आगीमध्ये बस पूर्णपणे जळून खाक झाली आहे. सिन्नर आगाराच्या बसला मोहदरी घाटात शॉर्टसर्किटमुळे भीषण आग लागली असून सर्व प्रवासी सुखरूप असल्याची माहिती समोर येत आहे. आवाज जनतेचा न्यूज, मुख्य संपादक अनिस शेख, मनमाड.